काकू मग काय सांगू मग आईले? तू जाता का ते जाशील का मग निंदाले? अ, हो सांग ना, जातो ना मी. तू माय आहे ना त्याच पातीत, मग जातो ना मग आम्ही दोघी बी सांग. हा सांगतो मग तो मायले येते म्हणा, दे काकी येते म्हणा. अं, तर जाता जाता आवाज देतो म्हणा. किती वाजता निघतात बाया सांग बाई, ते वक्तावर सांगत असतात का? राती कोण नाही आली हो सांगेले? अ, राती अं, मला नाही माहित, माईनच मला सकाळून सांगलं म्हणून मी बी सकाळूनच सांगायला आली. अं, मग तुम्ही सकाळून जाता का मग वावरात? <laughs> अ, मग सकाळूनच जातो मी तो वावरात, नाही तर का राती जाणार हो का? हा? <laughs> बरं जाय. अं, सांगतो मायले येते म्हणा. चल बघ मी आवरू दे मला बरोबर माय बाई. मग मग मला धंदा राहिला, मला वाटलं आज होका नाही आला कोणाचा तर राहिलं. शांताबाईच्याच वावरात ना मग? हो ना, शांताबाईच्याच वावरात आहे. समजा जणी चालल्या म्हणून मग अन नऊ वाजता म्हणलं, नऊ वाजता लवकर जा लागते. बरं बरं ठीक आहे ना. हा हा जाय जाय जाय, मी आवरतो बरोबर आणि येतो मग. हो शांताबाईच्या ती नदी खालीच ना, जा मागून आली चालते मग, मला काही घेऊन जाय तू. सांगतो मायले येते म्हणून सांग जाय. अरे चला ना बे, पहिले माघारी जाऊ ना. चल ना चल ना, मा- मा- माघारची माघारची घेऊन घे ना, मग तिकडे जा. चला मग लवकर माघारचीच घेऊन घ्या पहिले.
तो अगरची ठीक आहे, चाल ना. ओय, याच्या घरची पावती दोन हजार दोन हजार एक फाडा रे.
अरे कायचा कायचा गोंधळ आहे, कायचा गोंधळ आहे? अ, आई जाय पटकन घरातून दोन हजाराची नोट घेऊन ये. तो आबा आणून ठेवली का माझं दोन हजाराची नोट? का आले पाहिजे? मी नाही पाहिली. दोन वर्ष झाले डोळ्यानं दोन हजाराची नाही नाही नालती ता वागती दिसली होती फक्त गुलाबी गुलाबी रंगाची. तापासून तर फक्त गुलाबी साडीच आली माय. गुलाबी दोन हजार नोट तर कुकडे गेली दिसलीच नाही. <laughs> माई आई मासारखीच आहे. जोकिंग जोकिंग. अबट्ट भिऊ नका, भेटते भेटते दोन हजार एकच वर्गणी भेटते. अहो आई, गणपतीची वर्गणी मागून राहिलो आम्ही. गणपतीचा मंडळात आहो मी यंदा, गणपतीच्या मंडळाचा मेन सदस्य आहो मी. तर माघरची वर्गणी दोन हजार लागणार नाही का? माय बाय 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 बाय. आणि तो अभ्यास कोण करीन रे? हा तो बापाले बसवतो आता अभ्यास आली मी. हा अभ्यास होत नाही तो अचानक. चला मोठा गणपतीच्या मंडळाचा सदस्य व्हायले. हा
<laughs> किसण्याच्या घरी किसण्याचं काहीच काहीच रेपुटेशन नाही. किसण्या चाल मग मागच्या माग माघारी पाय बाबू. गेल्या गेल्या मा येईल म्हणलं ना पाच हजार एक, तर माई दहा हजार एक देते.
ओय, कोणाला सांगून राहिला? अच्छा अच्छा, दहा हजार एक रट्टे जरूर देईन मागून बंबूवर. तो आला तंबू जरूर गरम करीन, नोट काही भेटणार नाही. <laughs> तुम्ही गणपती बसून राहिले का रे? नाही, भुलाबाई बसून राहिलो. ये रे, आता गणेश चतुर्थी येऊन राहिली, गणपती येऊन राहिली, तर गणपतीच बसून हवं. मेटे, तू येतो का आमच्या मंडळात? आमच्या मंडळात जागा आहे, आम्ही तिघच जण आहो आमच्या मंडळात. अजून अजून लय जणांना जागा आहे. मी पिंकीला बी म्हटलं येतं का म्हटलं आमच्या मंडळात, तर ते तर मी डोक्षीची हो नाही मिस करते. तू येतं काय? जागा आहे ना, ये ना, सदस्य करतो ना तुझे सदस्य, मंडळाचा सदस्य. सदस्य मग सदस्य सदस्य झालं तर मग मला काय करायला लागेल रे?
अय किसण्या, अशी येडे कबाडी घेऊन कोणाले का? त्या मॅटपोट्टीला काय समजते बे? तिला काय घेतो बे? मॅटस का बे? हपाय बाबू, आपण गणपतीचा मंडळ आपण पोरा पोरायचाच ठेवू ना. या मॅटपोरीला नको घेऊ गळ्या, पट्टीला नको घेऊ. हो हो ते पिंकीला बी नको घेऊ गळ्या.
अबे मूक राय ना, चुप राय ना, अक्कल तर काही नाही का? अबे असे सदस्य जमा केले की त्याच्या घरच्या वर्गण्या शिल्लक भेटतात ना.
माइंड याले माइंड म्हणतात, माइंड हा फक्त किसनाजवळच आहे. तू मुगार आहे, जेवढे सदस्य जास्त जमा करशील तर मंडळातला सदस्य असल्याच्यानं तू त्याच्या घरी तन फन तन फन दांगडो करू करू वर्गणी शिल्लक आणते ना येड्या. नाही ती हिची आई तर आपल्याला एकवीस रुपये देते हातात. इले घेऊन आपण आपण आपलं काम अर्ध हेच करते. मग आपल्याला मना बी लागत नाही, मग गीत जाते लढत पडत अन लगे घेऊन येते. कमीत कमी लेका आपण हजार रुपये मागून राहिल तर शंभर रुपये तर भेटतील ना.
अरे हो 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 घे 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 घे.
हा हा अ, ठीक आहे. आमच्या सदस्यांची छोटीशी मीटिंग झाली. त्या मीटिंग मध्ये हा अहवाल पास झाला की तू आमच्या मंडळाच्या अ, सदस्य होऊ शकतो, मंडळामध्ये तू सामील होऊ शकतो. हा अहवाल आम्ही पास केलाय. पण एक अट आहे, जो आमच्या मंडळात येतो, जो आमच्या मंडळाचा सदस्य होतो, त्याला आपल्या घरून काहीही करून, लढून पळून शंभूळ गाळून काही करा, दांगडो करा, पण एक हजार एक आणा. ही अट आहे. सांग, कबूल आहे काय? तो आमच्या मंडळाचा सदस्य होय, नाही तर मग नाही बुवा. अं, जाय बुवा, एक हजार बापा बापा बापा, नाही बुवा, माई आई देणार नाही ना बुवा. अरे मी शंभर रुपये आणतो ना, म- मला पिकी पॅन मध्ये शंभर रुपये आहेत, मी शंभर रुपये देतो ना. हो देणार आहे मला स- सदस्य.
ओय किसन्या, नाही नाही शंभर काही नाही हो, नाही म्हण नाही म्हण दिले.
काय दांगडो चाललाय बाई लेकरायचा? काय रे किसने? मी म्हटलं लस कोणतं अर्जंट काम आहे तुला, चल माहिती तिकडे भांडे पडेल आहेत. ऐ आज मला हो का आला चालली म्हणलं मी निंदाले. काय स्वयंपाक करून ठेवला, मुकाट्याने जेवून घेजो आणि शाळेत वय लवकर. होय होय बाजूले, माई आई जायच्या पहिली वर्गणी जमा करू दे. आई <laughs> तू वावरात चालली? नाही, तल्यावरती शाळेत जातो ना आता. तू तर काही शाळा शिकत नाहीस, मला वाटते मला शिका लागेल. नाहीतरी त्या मास्तरनं फी घेऊन घेतली, तेवढ्याच्या बदल्यात मीच घेतो शिकून. जातो मी आता शाळेत. तू घरचं धुणं भांडी कर आणि तो निंद्याचा होका आला तर निंद्याला चालला जाय. काय? <laughs> अय बट्ट, पटापटा वर्गणी जमा करा आणि लवकर शाळेत चला. हं, आई मी शाळेत चाललो, मी पटेल बी म्हणून राहिलो पटकन शाळेत जाऊ म्हणून तर म्हणतो लवकर दे ना वर्गणी, मग पटापट जमा करून पटकन शाळेत जातो ना. बरं ठीक आहे, उभे राहते, एकावन्न रुपये देतो. आई मी मंडळाचा मेन सदस्य आहो ना, एकावन्न दोन हजार एक, मला काही इज्जत आहे की नाही? मी समजेल सांगितलं की मला मेन सदस्य करा, मी दोन हजार एक वर्गणी आणतो. असं दोन हजार एक मेन सदस्य? हा कुठे गेले होते जाय का लाकूड? हा रात्री तुले दोनाचा पाळा नाहीये सरा. हा म्हणायला लावलं तर तता तता फफा करता आणि चला ना दोन हजार एक म्हणाले. चला मग ना, एकावन्न रुपये देतो, लागत असेल तर घ्या, नाही तर चला बा.
कसं बी किसण्याच्या घरीच तर भेटून नाही राहिलं. आले का तशाच गप्पा करते. म्हणती माया घरी गेल्या गेल्या दोन हजाराची बंदी नोट माई आई काढून देते, त्याची आई तशीच काढून देते. आता आपल्याला हे एक्कावन्न रुपये काय करतात ते एक्कावन्न रुपयात? बाबू तिकडले मोठे पोट्टे बाबू पाचशे हजाराच्या खाली वर्गणी घेऊन येत राहिले. आपण कितकुसा गणपती आणशीन? ओय जग्या, आपल्या काही मेळ जमत नाही वाटते का? जाऊ दे बा, आम्ही चाललो मग त्या मंडळातच. त्याच्याला तर लय वर्गणी जमा होऊन राहिली.
कसं आहेस बे पार्टी बदलू? हा थांब ना जरासा, भेटते ना भेटते ना. किसन्या म्हणे ना त्याची आई दोन हजार एक देते, त्याच्या आई नाही दिलं त्याच्या बाबाला मागू. अ, मागून तो कशी बी पाच पाचशे रुपये तो कशी बी आणतो ना रे मी. माय बाबा जो चांगल्या मूडमध्ये असतील ना जरासं मला मला वाटते आज जरासं अभ्यास गिभ्यास करून जरा वहीत मला व्हेरी गुड आणा लागेल, जरा मॅडमले जरा मस्कला लागेल, मग माझ्या बाबा खुश होतात. मग मला एक हजार एक भेटते बाबू, एक हजार एक. थांब ना बाबू जरसा, त्या पोट्ट्यापेक्षा मोठा गणपती आणू ना. आता तर डबल जायचा विचार करशील ना.
<laughs> देऊन राहिली ना आई दोन हजाराची नोट. माझ्याजवळ नाही दोन हजाराची नोट. कुठे आहे रे माझ्याजवळ पैसे? एकावन्न रुपये देतो, माझ्याजवळ पैसे नाही आहेत. आई देत का नाही? नाही तर बाबाले सांगीन त्या साडीच्या गड्डीत त्या दोन हजाराची नोट लपून ठेवेल आहे. तुझी साडी नाही का ती काटाची, त्याच्यात आहे की नाही दोन हजाराची नोट? आणि आई पाचशेची नोट कुठे आहे सांगू का? हम्म मला माहित आहे आई, पाचशेची नोट वाचवायची असेल तर दोन हजाराची नोट दे ना, तुम्ही बाबाला सांगून दे, नाही तर बाबा सामान पैसे घेऊन घेते. तू तुला पाय बा, मला काही करावं लागत नाही. को- को- कोण सांगितलं तुला? हा कोण सांगितलं? ते काय धंदे करत राहता? माझ्या कुठची दोन हजार नोट येणार आहे? शिल्लक बोलता चल होय म्हणा, आता एकावन्न देत नाही, एकवीस रुपये देतो फक्त. ठीक आहे, मी बाबाला सांगतो. त्या दिवशी ते किराणा आणायला पाचशे रुपये मागितले भाजीपाल्याले आणि फक्त पन्नास रुपयाचीच भाजी घेतली, साडेचारशे रुपये तर त्याला पाकिटात ठेवले. बाबाला आठवून देतो मी आता की त्या दिवशीच्या पाचशे रुपयाचा हिशोब घ्या म्हणून. किसण्याला हिरगाव नका तू, तुला माहित आहे काय? अं, तू- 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 लागत नाही का खर्च पाण्याले? अन तुला काय माहित नाही का? बाबा बाबाला का माहित नाही काय? मग म्हणून तर म्हणतो मी, बाबाला तर माहितच आहे, मी बाबाला सांगून देतो आणि बाबाला म्हणतो बाबा मला दोन हजाराची नोट ते देऊन द्या, ते पाचशे रुपये वरचे साडेचारशे रुपये तुम्ही ठेवून द्या. सांग देतो का दोन हजार एक? लाईन झाली तुला आता? हा आपलं काही म्हणणं नाही बा. चला रे पोट्टे हो, माया बाबा आले की दोन हजार रुपये देतात. ही बाजीन तर कट्ट ना सांगून दे त्याच्या बापाले, गेले तर माझा पैसा दिसला की सामान घेऊन घेतील. ऐ किसन्या हजार रुपये देतो. <laughs> ठीक आहे दे एक हजार एक. ओय बट्टे हो, एक हजार एक भेटली रे.
अरे एक हजार एक, अरे बापरे. काकू द्या द्या पा- पावती.
पावती दे रे. पावती ते पुस्तक छापायले, पावती छापायले पैसेच तर नाहीत. अं, पैसे दे ना, पुस्तक छापून आणतो, मग पावती बी देतो. <laughs> ऐ, काढली की नाही, काढली की नाही एक हजार एक? ओय ह्या पाय जग्या, आता तुली बी एक हजार एक करून काढा लागतील बाबू. आहे मी आवणार आहे, मी आवणार आहे तुमच्या तुमच्या मंडळाचा सदस्य. अ, पण मला घरी एक हजार एक नाहीत भेटतील गड्या. अम, म- म- माय बाबा देतच नाहीत गड्या. माझ्या आईजवळ कुठे पैसे असतील? मी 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 दोनशे एक देईन ना किसन्या, दोनशे एक लय असतात ना गड्या. अ, मला मला सदस्य राहते ना रे. अ, मी मी सबन कामं करतो ना, मी रोज गणपतीला हार आण करत जाईन, जब्बन गावातून फुलं जमा करून आणून हार करीन. हा अन लागे रांगोळी बी काढत जाईन ना. मला राहू द्या तुमच्या मंडळात.
अय, ठीक आहे ठीक आहे, राहू दे रे, ही बरी रे. अय, झाडून गिळून काढायला रांगोळी गिंगोळी काढायला पाहिजे ना एखादी पोरगी. राहू दे. अय अय राजो कल्ले, पण तुला रोज सकाळून मंडळ झा मंडप झाडून लागेल, रांगोळी काढून ठेवा लागेल आणि रांगोळीचं पीठ वागूनच आणा लागेल. आमच्या जो पैसे नाहीत रांगोळीचं पीठ विकत घ्यायले.
<laughs> चालते चालते, मागरी सारोजीच घेतलं म्या अ, टपरावर पांढऱ्या रांगोळीचं पीठ. हो मी आणतो. हा ए चला रे दुसऱ्या घरी, गणपती बाप्पा मोरया.
<laughs> आता माघारी माघारी. अय, तो घरी चाल ना.
तू सांगितलं ना मागं संध्याकाळी जाऊ म्हणून, मग वावरात गेली ना.
अ, चालते रे चालते रे किसन्या, लवकर शाळेत होय तू. थांब थांब तू आता, तू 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 आता आली जवळ. हा होय चला बाबू, मायरोचे हजार गेले, आता काही खरं नाही, लवकर चला.
अरे पण गड्या असं कसं आपल्या गणपती कसा काय येईल का एवढा मोठा? तुला माहित आहे का बाबू, पहिले गणपती बुक बी करावं लागते.
अरे माझ्या घरी बुक आहेत ना मग मागच्या वर्षीचे.
काय तुला म्हटलं ना ह्या बाळ्या पोटीला घेऊ नको. अहो बुक म्हणजे गणपती पहिले विकत घ्यायला लागते पैसे अर्धे देऊन. येडे चालणं बे होते ना चालणं, तू कोण डोकं खाते बे चालणं. अबे मॅटो तुम्ही वर्गणी जमा करून राहिले पण आपल्याला गणपती आणून कोण देईल? गाडी बी सांगली बाबू त्या मोठ्या पट्टे ना, माहिती आहे का? लागे लागे तो गावातला गावातला डपडं बी त्याच्या जोड आहे आपल्याला.
आहेत ना बे आहेत ना, चाल कोट्यावरचे जाकणं घेता येतात. चाल तू बाहेर, तुझं डोकसं नको खाऊ बरं, तू तू डोकसं नाही, तू लढू नको डोकसं. चाल मुगळ्यानं वर्गणी जमा कर पहिले.